आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती निमित्त मी गुरुदत्तांचा एक छान पाळणा तुम्हाला बोलून दाखवणार आहे. हा पाळणा तुम्ही दत्त जन्माच्या वेळेस म्हणा. तुम्हाला जर हा पाळणा आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मी आता हा पारंपरिक पाळणा सुरू करत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा संध्या मुहूर्ती प्रकट झाले दत्तात्रय मूर्ती. दैत्य संहाराया अवतार घेती जो बाळा जो जो रे जो. दैत्य संहाराया अवतार घेती जो बाळा जो जो रे जो. अनुसयेचे सत्व पाहिले ब्रह्मा हरिहर बालक झाले. अत्री ऋषींच्या घरी वाढले जो बाळा जो जो रे जो. अत्री ऋषींच्या घरी वाढले जो बाळा जो जो रे जो. सतेज कांती चंद्रा समान बाळाचे मुख दैदिप्यमान. मना मोह विस्मित करुण जो बाळा जो जो रे जो. मना मोह विस्मित करुणी जो बाळा जो जो रे जो. तीन शिरांचे निराळे बाळ सहा कर गळा रुद्राक्ष माळ. तेजस्वी बाळ असुरांचा काळ जो बाळा जो जो रे जो. तेजस्वी बाळ असुरांचा काळ जो बाळा जो जो रे जो. त्रिशूळ डमरू शंखानी चक्र जोळी भिक्षेची खांद्यावर. पीतांबरधारी रूप सुंदर जो बाळा जो जो रे जो. पीतांबरधारी मूर्ती सुंदर जो बाळा जो जो रे जो. पीतांबर भारी रूप सुंदर जो बाळा जो जो रे जो. कमंडलू जपमाळ घेऊनी हाती सर्व दोआवर भस्म चर्चिती. कमंडलू जपमाळ घेऊनी हाती सर्व देहावर भस्म चर्चिती. औदुंबरा खाली ध्यानस्थ मूर्ती जो बाळा जो जो रे जो. औदुंबरा खाली ध्यानस्थ मूर्ती जो बाळा जो जो रे जो. पाठीशी गोमाता उभी रोज सोबत चार स्वानांची फौज. स्वर्गीचे देव पातिया मोज जो बाळा जो जो रे जो.
स्वर्गीचे देव पातिया मोज, जो बाळा जो जो रे जो. विष्णू अवताराची जगात ख्याती, दर्शन मात्रे भवभय हरती. योग सिद्धीचा हो आशे ही प्राप्ती, जो बाळा जो जो रे जो. योग सिद्धीची हो असे ही प्राप्ती, जो बाळा जो जो रे जो. दैवी बाळाचे बारसे करू, बाळाचे नाव दत्तात्रय ठेवू. दत्त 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 जय घोष करू, जो बाळा जो जो रे जो. दत्त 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 जय घोष करू, जो बाळा जो जो रे जो. दत्त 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 जय घोष करू, जो बाळा जो जो रे जो. दत्त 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 जय घोष करू, जो बाळा जो जो रे जो. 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 दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. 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 स्वामी मला भेट द्या हो. स्वामी मला भेट द्या हो.